नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विकासप्रिय आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण नगर भाग एक या परिसरातील मारुती मंदिर समोरील रस्त्याचे कामाचे उद्घाटन स्थानिक महिला भगिनींच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, युवा मोर्चा सरचिटणीस महेश देवकर, श्रीशैल हिरेमठ, सौ स्वामीताई, सौ बहिरमठताई यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुभाषबापू देशमुख साहेब हे नेहमी म्हणतात की तळागाळातल्या लोकांचे प्रश्न असतील, तळागाळातल्या लोकांच्या समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे. अगदी बापूंच्या या शिकवणीने आज या कल्याणनगर भागामध्ये जे राहिलेलं काम होतं, मोठ्या प्रमाणामध्ये कल्याणनगरला आजपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त निधी दिला आहे, पण आज राहिलेल्या कामाचा सुद्धा शुभारंभ या ठिकाणी आज बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतोय. हा एक आनंदाचा क्षण म्हणावा लागेल.